वैभववाडी तालुक्याला परतीच्या पावसानं झोडपून काढलं. दोन तास कोसळलेल्या पावसानं दाणादाण उडवली. अचानक कोसळलेल्या पावसामुळे साऱ्यांची धांदल उडाली. शहरात छत्रपती संभाजी चौक परिसरात पुन्हा पावसाचं पाणी साचलं होतं. त्यामुळे वाहन चालकांसह नागरिकांना त्रास सहन करावा लागला. सायंकाळी उशिरापर्यंत पावसाचा जोर कायम होता.
वैभववाडी तालुक्यात बुधवारी सायंकाळी पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. शहरासह ग्रामीण भागात मुसळधार पाऊस कोसळला. या पावसामुळे घाटमार्गात किरकोळ पडझड झाली होती. त्याचा वाहतुकीवर कोणताही परिणाम झालेला नाही. आठवडी बाजारा दिवशी पडलेल्या पावसामुळे अनेक फिरत्या व्यापाऱ्यांचा माल भिजून गेलाय. अनेक दुकानात पाणी शिरलं. या पावसामुळे शहरातील संभाजी चौक परिसरात गुडघाभर पाणी साचलं होतं. फोंडा वैभववाडी रस्त्याच्या दोन्ही बाजूला बांधलेली गटारं पुन्हा एकदा निष्क्रिय ठरली आहे. पाण्याचा निचरा होण्यासाठी ठेवलेल्या जागांवर गाळ येऊन साचल्यानं संपूर्ण परिसरात पाणी साचलं. पावसाचा जोर कमी झाल्यानंतर साचलेल्या पाण्याचा निचरा झाला. पावसामुळे भात शेतीचंही मोठं नुकसान झालं. अनेक ठिकाणी कापलेले भात पावसात भिजले तर काही ठिकाणी पाण्यात वाहून गेले. पावसाचा जोर सायंकाळी उशिरापर्यंत असल्यानं अनेक भागातील वीज पुरवठा विस्कळीत झाला होता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.